नमस्कार मित्रांनो मित्रांनो पाच मध्ये तीन गावरान उस्मानाबादी व दोन बिटल क्रॉस अशा या पाच शेळ्या विक्रीसाठी आहेत. जुळे तिळे पिल्लं देण्याची क्षमता असणाऱ्या शेळ्या आहेत. पूर्णपणे बंदिस्त शेडमध्ये सेट झालेल्या आहेत. यातल्या चार शेळ्या दोन ते साडेतीन महिने गाभण आहेत व एक शेळी नुकतीच भरवलेली आहे आणि सर्व शेळ्या top quality Z black Beetal बोकडाकडून भरवलेल्या आहेत. दोन शेळ्या चार दातावर, दोन शेळ्या आठ दात, एक शेळी सहा दात. पत्ता आणि मोबाईल नंबर खाली दिलेला आहे. Shashwat farms, Kupwad M I D C जवळ, सावळी, सांगली जिल्हा. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव बावीस सत्तेचाळीस झिरो सहा पंचावन्न. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. तीन गावरान उस्मानाबादी व दोन डि- बिटल क्रॉस, जुळे तिळे पिल्ले देण्याची क्षमता आहे. पूर्णपणे बंदिस्त शेडमध्ये सेट झालेले आहेत. तर संपर्क नक्की करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास चौऱ्याण्णव बावीस सत्तेचाळीस झिरो सहा पंचावन्न या नंबरवर. कुपवाड एम I D C जवळ, सावळी, सांगली जिल्हा. धन्यवाद.